नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सर्व महिला प्रतीक्षेत आहे ते म्हणजे लाडक्या बहीण योजनेच्या बाराव्या हप्त्यासाठी. तर जून महिन्यामध्ये हा हप्ता वितरित व्हायला हवा होता, कारण मे महिन्यातील अकरावा हप्ता हा शे महिलांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला आहे. परंतु आता सध्या प्रतीक्षा आहे ती म्हणजे लाडक्या बहीण योजनेच्या जूनच्या हप्त्याबद्दल, म्हणजे बाराव्या हप्त्याबद्दल. तर मग नक्की आता हा जूनचा बारावा हप्ता म्हणजे महिलांचा बारावा हप्ता, लाडक्या बहीण योजनेचा बारावा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे, याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर मैत्रिणींनो, आता जून महिन्यामध्ये आपल्याला हा हप्ता वितरित होणार होता आणि आपल्या राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाडक्या बहीण योजनेसाठी निधी देखील वितरित केलेला आहे किंवा निधीची निधीची तरतूद सुद्धा केलेली आहे. आणि असं असताना सुद्धा महिलांच्या खात्यामध्ये जून महिन्यामध्ये हा हप्ता वितरित झाला नाही. परंतु आता राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी कालच अधिवेशनामध्ये सर्वांना हे सर्वांना आदेश दिलेले आहेत की लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता आहे, बारावा हप्ता, जे की महिला प्रतीक्षेत आहेत जून महिन्याच्या हप्त्यासाठी, तर तो हप्ता लवकरात लवकर वितरित करण्यात यावा अशी माहिती यावा किंवा येणार आहे अशी माहिती अजितदादा पवार यांनी अधिकाऱ्यांना दिलेली आहे. तथा तसेच बालविकास मंत्री किंवा महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्यामार्फत सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे की जून महिन्याचा जो काही बारावा हप्ता आहे महिलांचा लाडक्या बहीण योजनेचा, तर त्याचं वाटप लवकरात लवकर केलं जाणार आहे. मैत्रिणींनो, आज आहे तीन जून ते सॉरी तीन जुलै, तर आजपासून या हप्त्याचं वितरण होणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. कालच आपले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की येत्या दोन दिवसांमध्ये सर्व लाडक्या महिलांच्या खात्यामध्ये म्हणजे सर्व लाडक्या बहीण योजनेच्या पात्र महिलांच्या खात्यामध्ये बारावा हप्ता हा लवकरात लवकर वितरित करण्यात यावा, म्हणजे दोन दिवसांमध्ये वितरित करण्यात यावा अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून देण्यात आलेली आहे सूत्रांनी सांगितलेल्या माहितीनुसार. तर मैत्रिणींनो, आज आहे तीन जुलै, तर तीन जुलै ते सात जुलैपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ज्या काही महिला पात्र आहेत अशा सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जून महिन्याचा बारावा हप्ता हाच जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर शेतकरी
अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.